नमस्कार, Priya's Healthy Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम कलरफुल असे हेल्दी आवळा सुपारी. जेवण झाल्याच्या नंतर डायजेशनसाठी एकदम उपयुक्त वर्षभर टिकणारी अशी आवळा सुपारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो आवळ्याची मी आवळा सुपारी बनव. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो आवळे खिसून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे खिसणीनं सर्व आवळे खिसायचे. त्यासाठी मी शंभर ग्रॅम बीट घेतलेला आहे, पाचशे ग्रॅम आवळे घेतले. असे सर्व आवळे खिसून घेतले. त्यानंतर थोडंसं अद्रक खिसून घेतलं त्यामध्ये. त्यानंतर बीट खिसून घ्यायचं. आपल्याला दुसरा कोणता कलर टाकायचा नाही, बीटचाच कलर त्याला पूर्ण लावायचं. त्यानंतर त्यामध्ये काळं मीठ टाकायचं. छोट्या चमच्यानं अडीच तीन चमचे टाकू शकता. त्यानंतर साधं मीठ टाकायचं, थोडंसं एक दीड चमचा. त्यानंतर थोडासा त्यामध्ये चाट मसाला टाकायचा, जिरेपूड टाकायचं, थोडीशी काळी मिरी पूड टाकायचं त्यामध्ये, थोडंसं शोपचं पा पावडर टाकायचं आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. असं हातानेच घ्यायचं. अशा प्रकारे मी सर्व ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याला उन्हामध्ये दोन दिवस वाळवायचं. उन्हात वाळल्याच्या नंतर ह्या अशा प्रकारे होते आवळा सुपारी, वर्षभर टिकती. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.